नमस्कार मंडळी, मी केलेली आहे बरं का गुरुवारची आईची पूजा. तर हो का अशी पूजा केलेली आहे मस्तपैकी. ही आई ताई गुरुवारची पूजा तुम्हाला माहितीच असती, मी केली आहे का तर आज गुरुवार दिवशीच गोड बातमी कळालेली आहे, म्हणून साठी मी ही आजच्यापासून पूजा करायचं ठरवलंय प्रत्येक गुरुवारी बघा मंडळी. आणि इकडं नारायण देव सुद्धा आहेत. काय काय ताई म्हणत होत्या की कळस ठेवला नाही तुम्ही ताई लक्ष्मी पूजनला आहे, तर मी ठेवत होती बघा, पण माझ्या कुठं राहून पण गेला असं ठेवत पण होती मी अगोदर गुरुवारच्या पूजेलाही, पण लक्ष्मी पूजनाला ठेवतेत का नाही ते काय मला एवढं माहिती नव्हतं. पण मी अगोदर उजव्या बाजूला नारायण ठेवले आणि परत लक्ष्मी ठेवली आहे. लक्ष्मी म्हणजे मी तिला आईच म्हणती बरं का, कारण की मला ती आईवर माझी लई श्रद्धा आहे. आणि इथं गणपती आहे बघा, इथं कृष्णदेव आहे इथं, आणि इथं उंदीर मामा सुद्धा आहे बरं का, आमच्या तिथं बाळाला आणलाय उंदीर मामा लई दिवसापासून आणलाय. आणि मी हिला आई म्हणते, मी लक्ष्मी मातेला आई म्हणते, पण ही नारायण कशासाठी म्हणते असं तुम्हाला वाटत असेल बघा. मी बैठकीला पण जाती आणि जात पण होती, कारण की माझ्या गुडघ्यास त्रास वाढल्यामुळं मी आता जात नाही बैठकीला, कारण की बसताच येत नाही मुंग्या येते सारख्या. म्हणून साठी का नाही आम्हाला बैठकीत सांगितलंय ही कळस जी आहे ती नारायण आहे, नारायण म्हणजे लक्ष्मी मातेचा नवरा आहे, त्याच्यामुळं ही कळस मी ठेवलाय. त्याला नथ घालायची नाही किंवा गळ्यातलं असलं काही घालायचं नाही, कारण की ती असलं पुरुष आहे, नवरा असतंय ना लक्ष्मी आईचा, आणि ही आपल्यासारखी स्त्री असती, तिच्यामुळे हिला किती पण नटवायचं. आणि नारायण देव उजव्या बाजूला ठेवलेला आहे मी, कारण की माझ्या अशीच पूजा असते गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यातलं आपले गुरुवार असतात का नाही, मार्गशीर्ष महिन्यापासूनच धरतात, पण मी काय तसं हे करणार, माझी श्रद्धा आहे. आणि गोड बातमी आज मिळालेली आहे आणि गुरुवार दिवशीच मिळाली आहे. मी अगोदरच ठरवलं होतं सकाळपासून, जर आज गोड बातमी मिळाली तर आईची पूजा करायची, म्हणून साठी का नाही मी आईची पूजा केली आहे बघा. तर एवढी पूजा करायला माझी लय मेहनत गेली बरं, कारण की दिदू बाळाकडेच पूजा असती, तुम्हाला माहीत आहे बघा. जर असं बसती तुम्हाला पण मी नीट दिसायला पाहिजे ना, दिसतेच बघा, तुम्हाला माहीत आहे. आणि माझ्यावर पण तुमची जास्त ही आहे, म्हणून साठी मी तुम्हाला सांगते. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय माहीत आहे का माझं, आज का नाही एवढी गोड बातमी तुम्हाला थोड्या दिवसानं मी सांगणार आहे, लगी लगी नाही सांगणार बरं का, पण ही माझा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा बरं का. तर अशी हो का पूजा केली आहे, तिथून जी केली आहे अशी पूजा अगोदर वरची वर केली, नंतर असं व्यवस्थित बसून केले, सगळं साहित्य गोळा केले, आपल्या घरचंच आहे बरं का. सफरचंद आणि केळी फक्त बाहेरचे आणलेत, पेरू आणि ही डाळिंब, ही सगळं पानं खायची तर तुम्हाला माहीतच आहे, फुलं ही सगळं आपल्या घरचंच आहे बरं का. आणि ही कर्दळी सगळं आहे बघा आपल्या घरचंच. आणि नैवेद्यासाठी दूध बी ठेवले आईला, इथं पाणी वगैरे सगळं ठेवलंय. तर अशी पूजा आणि हो का ही आपल्या मटकी असते का नाही त्या ह्याच्यात ओसाच्या ह्याच्यात राहिलेली, तर भरपूर होती बघा, भरपूर आमच्या तिथं बाळानं त्याला सजवलं होतं हो का, असं त्याला कलर दिलाय, तर काहीतरी होईल बरं भेजा असं केलंय बघा मस्तपैकी. मोर पिसाराची झाडं असते त्याचं फांदी आणून हे तर ठेवली आहे, जरा चांगलं दिसेल म्हणून.
आणि अशी रांगोळी काढली, हातानं पण येते पण याच्यात लक्ष्मीची पावलं आहे म्हणून अशी रांगोळी काढली मी. आणि कशी तुम्हाला माझी पूजा वाटती बघा, मला तर अशी येते, मी केली अशी साधीच पहिल्यापासून करते. पहिलं तर का नाही पूजा करताना म्हणजे आमच्यात पहिलं झाडं नव्हती लय, आम्ही दुसरीकडे राहत होतो, छोटंसं घर होतं, असं झाडं नव्हती काय नव्हती, मला पण लावता येत नव्हती ना, लेकरं लहान असल्यामुळं. दुसऱ्याच्यात बघितल्यावर वाटायचं आपल्यात कधी अशी झाडं व्हायची, कधी व्हायची झाडं अशी, एवढं भारी वाटायचं का नाही दुसऱ्याची झाडं बघून. पण मला काय, मी हळदी कुंकू लिहिली नाही आता, मग मला हळदी कुंकू लिहू द्या. मी म्हणलो होतं हळदी कुंकू मला लिहायचं आहे अगोदर आईची पूजा झाली की, पण मी लिहिली नाही बघा, आता लिहिती. मला हळदी कुंकू लावलं की जमत नाही बघा रोज, पण आंघोळ झाल्यावर तर मी असं हळदी कुंकू लावले. दुसऱ्याच्यातल्या फांद्या आणायच्या, फांद्या ही काय आणायचं ते चुकीचं आहे, पण लागतंय आपल्या मार्गशीर्ष महिन्याला गुरुवारी जायचं, कुठनं तर आणायचं, असं काय करायचं म्हणलं तर म्हणजे वरडतेतच की, माहित आहे की तुम्हाला, आपण दुसरीकडे गेल्यावर आपल्या आपल्या हक्काचं असल्यावर कसं आणतो आपण, कसं ठेवतो, काय पाहिजे ते करतो. आणि सगळं आहे बघा आता आमच्यात तर सगळी झाडं आहे ती, कुठलं नाही असं नाही बरं का, सगळी मोसंबी संत्रीपासून सगळी झाडं आहे ती, फक्त सफरचंदाचं झाड नाही ना तर सगळी झाडं आहे ती. माणसाला गणपती का ठेवलाय तर लक्ष्मी मातेची पूजा म्हणल्यावर गणपतीच ठेवतो आपण, सुपारीच ठेवतो, पण ती पण विडे ठेवलेली आहे ती मी पाच. तर हा जी गणपती आहे का नाही उजव्या सोंडाचा आहे. आमचं मालक का नाही विहिरीत, आमची विहीर होती आणि गाळ काढायला लावलेलं होतं दुसऱ्याची कप्पी ती असते का नाही रोजगारानं तशी, तर आमचं साहेब पण त्याच्यात काम करत होतं, कारण की तेवढाच एका गड्याचा रोजगार वाचल म्हणून. तर ह्यांना काय वाटलं दगड आहे म्हणून गाळात असा काढून काढून दगडच आहे काय की वाटलं, पण ह्यांच्या हातात का नाही खालून गाळात अशी ही का नाही हो काही गणपतीची मूर्ती हातात आलती आणि झऱ्याखाली अशी धुली, तर ही गणपतीची मूर्ती विहिरीत सापडली आमच्या तिकडच्या घरी. म्हणजे पहिलं आमचं रान होतं का नाही तिकडं, आम्ही इकडं नवीन राहायला आलो आता. आणि हो काही वाटेचा प्रॉब्लेम होता म्हणून तिकडची जमीन आम्ही विकली, परत ही नवीन घेतलेली आहे. तर हो काही गणपती उजव्या सोंडेचा ही घेतलाय, मग ह्याचीच पूजा करायची असं ठरवलंय, कारण की मला गणपती का गणपतीवर पण माझी श्रद्धा होती म्हणून मी गणपती ठेवला होता. पण काय काय जणांच्या कमेंट आल्या म्हणून मी विसर्जन केलाय ती गणपती, कारण की मला पहिल्या मुलीला नातू झालता का नाही तेव्हापासून मी ती गणपती ठेवलेला होता, त्याच्यावर माझी लई श्रद्धा होती. पण असो तुम्ही म्हणताय चांगलं नसतं असं तसं, तर मी केलाय विसर्जन. तर बघा मी ही गणपती फक्त आता ती पण असा विहिरीतला आहे म्हणून आपल्या देवघरात ती करते. तर अशी माझी पूजा तुम्हाला कशी वाटली, सगळी माझी पूजा कशी वाटली ती सांगा बरं का, आणि नक्की माझा व्हिडिओ बघा. तर जय माताजी.